गुढीपाडवा, छत्रपती संभाजीराजेंचे बलिदान आणि समज गैरसमज. यंदा गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा होतोय. मात्र गुढीपाडवा साजरा न करता संभाजी महाराजांची पुण्यतिथी साजरी करावी असा गैरसमज पसरवणारा एक वर्ग पुढे येत आहे. संभाजी राजेंच्या दुर्दैवी मृत्यूपूर्वी किमान पाचशे वर्षापासून गुढीपाडवा साजरा केला जात आहे. मराठ्यांच्या राजाच्या अपराध आता क्षमेच्या पलीकडे गेले होते. त्याच दिवशी संभाजीचे डोळे काढण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी कवी कलश यांची जीभ छाटण्यात आली. मुसलमानांना ठार मारणे, कैद करणे आणि त्यांची अब्रू घेणे, अर्थातच त्यांच्या दृष्टीने बेइज्जत करणे आणि त्याचप्रमाणे इस्लामची शहरे लुटून फस्त करणे या अपराधाबद्दल या संभाजीला मृत्यूची शिक्षा देण्यात यावी असा फतवा मुसलमान धर्ममांतरांनी काढला. संभाजीला ठार करण्याच्या सूचनेला बादशहाने संमती दर्शवली. पंधरवडाभर कैद्याचे हालहाल करण्यात आले आणि त्याचा वाटेल तसा अपमान करण्यात आला. त्यानंतर अकरा मार्चला अतिशय क्रूर रीतीने आणि भयंकर हाल करून ठार मारण्यात आले. त्यांचे एक एक अवयव कुऱ्हाडीनं तोडण्यात आले आणि त्यांचे मांस कुत्र्यापुढे फेकण्यात आले. एकंदरीतच औरंगजेबाने राजेंची कशाप्रकारे हत्या केली हे स्पष्ट होते. दुसरी हत्या झाली तो दिवस अमावस्येचा असून दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता हे खरे असले तरी हिंदू परंपरेनुसार एकच वर्ष दुखवटा म्हणून सण साजरा केला जात नाही, मात्र दुसऱ्या वर्षापासून साजरा केला जातो. शिवाय राजेंच्या हत्येनंतर कुणाच्या तरी सांगण्यावरून गुढी उभी करण्याची प्रथा सुरू झाली हे साफ खोटं आहे. महाराष्ट्रातील देश परदेशात विखुरलेले मराठी बांधव त्या त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून गुढीपाडवा साजरा करतात. त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंची हत्या आणि गुढीपाडवा या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. विशेष म्हणजे छत्रपतींच्या सातारा आणि कोल्हापूर येथील दोन्ही गाद्या आणि संभाजीराजेंच्या मामाचे गाव अर्थात फलटणचे निंबाळकर घराणे दरवर्षी गुढी उभी करतात. जाता जाता एकच, अशाच प्रकारे सेनापती संताजी घोरपडेची हत्या झाल्यानंतर औरंगजेबाने संताजीचे शिर भाल्यावर लटकावून सर्वत्र फिरवले होते. त्यावेळी कुठला सण साजरा केला? एवढं प्रत्येकानं गुढीपाडव्याचा सण कसा साजरा करावा हे आपलं आपणच ठरवावे.